नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Malvan येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या झालेल्या घटनेबद्दल अकोट येथे शिवसेनेच्या वतीने आंदोलन. मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या झालेल्या घटनेबद्दल अकोट येथे शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून निदर्शन आंदोलन करण्यात आले. गेल्या डिसेंबर महिन्यात मालवण येथील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे उद्घाटन देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले होते. अवघ्या 8 महिन्यात छत्रपती शिवरायांचा पुतळा पडला, याचा निषेध शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने अकोट येथे करण्यात आला. सरकारच्या विरोधात यावेळी शिवसैनिकांनी प्रचंड घोषणाबाजी केली. या आंदोलनात शिवसेना उपजिल्हा प्रमुख दिलीप बोचे, महिला आघाडी संघटिका प्राध्यापिका माया म्हैसने, जिल्हा समन्वयक श्याम गावंडे, तालुका प्रमुख ब्रह्मा पांडे, माजी नगराध्यक्षा मनीषा मते, विक्रम जायले, शहर प्रमुख अमोल पालेकर, उषा गिरनाळे, शरद नहाटे, रोशन पर्वतकार, साहेबराव भगत, ज्ञानेश्वर ढोल, जिल्हा परिषद सदस्य जगन निचळ, राजू मोरे, राहुल पाचंडे, रमेश खिरकर, धीरज गीते, अंकुश कुलट, शत्रू सावरकर, गौतम दामोदर, प्रमोद अस्वर, गोपाल कावरे आदींसह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. RAYAT SANWAADसाठी जफर खान, अकोट, अकोला.